राज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर डान्सबार, व्हिडिओ, कागदपत्र आणि पेनड्राईव्हसह पुरावे राज्यपालांकडे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली आणि त्यावेळी पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी डान्सबार प्रकरणातील गंभीर आरोप आणि संबंधित पुरावे राज्यपालांना सादर केल्याची माहिती दिली. या शिष्टमंडळाने काही मंत्र्यांविरोधातील गंभीर आरोप राज्यपालांसमोर मांडले. अंधारे यांनी म्हटलं आहे की राज्य मंत्रिमंडळातील काही मंत्री आणि त्यांच्या कुटुंबियांचे डान्सबारशी थेट संबंध असल्याचे स्पष्ट पुरावे आमच्याकडे आहेत. हे सर्व पुरावे आम्ही राज्यपालांकडे सुपूर्द केले आहेत. यामध्ये व्हिडिओ, दस्तऐवज, पेनड्राईव्ह यांचा समावेश आहे. सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे की डान्सबारमधील बेकायदेशीर कारवायांमध्ये सत्ताधारी नेत्यांचा सहभाग उघड झाला आहे. आमच्या पुराव्यांच्या आधारे या मंत्र्यांचे आणि आमदारांचे राजीनामे घेण्याची मागणी आम्ही केली आहे. याशिवाय अलीकडील संजय गायकवाड यांनी केलेल्या मारहाणीच्या प्रकाराची माहिती राज्यपालांना दिल्याचं अंधारे यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यपालांशी झालेल्या चर्चेत माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरील आरोपांवर चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. अंधारे यांनी म्हटलं आहे की ही संपूर्ण बाब केवळ कायद्याच्या चौकटीतच नाही तर महिलांप्रती असलेल्या वागणुकीचा अपमान आहे आणि त्यामुळे राज्यपालांनी त्वरित हस्तक्षेप करावा आणि कठोर कारवाई दोषींवर होण्यासाठी भूमिका घ्यावी.
आज महत्वाचा जो ऐरणीवरचा मुद्दा होता तो हनी ट्रॅप आणि हनी ट्रॅपशी संबंधित असणारे लोक यांची चौकशी झाली पाहिजे. ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यामध्ये प्रफुल्ल लोढाची अटक झालेली आहे, मात्र प्रफुल्ल लोढाकडून अनेक माहिती अजून येणं बाकी आहे. सो कदाचित त्याच्या जीविताला सुद्धा धोका पोहोचू शकतो, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा विचार झाला पाहिजे. एक महत्वाचा मुद्दा की जर राज्याच्या गृहमंत्र्याच्याच नावे डान्स बार असेल आणि तो आईच्या नावे डान्स बार चालवला जातोय, ज्या डान्स बारवर आतापर्यंत तब्बल 3 वेळा रेड पडलेली आहे, तर असा डान्स बार ज्याच्या नावे आहे तो माणूस गृहमंत्री पदावर कसा राहू शकेल? एकीकडे राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय RR Patil साहेबांनी डान्स बार बंद केले होते आणि हे नवे गृहराज्यमंत्री की ज्यांच्या आईच्या नावे डान्स बार आहे, तर अशा व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाहीये. माणिकराव कोकाटे सारख्या व्यक्तींनी ज्या पद्धतीची इरिस्पेक्टिव्ह वक्तव्य ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल केलेली आहेत किंवा विधिमंडळात रमी खेळणं केलेलं आहे, हे अत्यंत वाईट आहे. सो त्यांच्याही संदर्भाने चर्चा झाली. हॉटेल वीट्स आणि करोडो रुपयाची कॅशबॅकचा व्हिडिओ आणि सातत्याने अत्यंत उर्मटपणाची विधानं, बेताल बेशिस्त असं वागणं असणारे मंत्री संजय शिरसाट यांचा पायउतार होणं गरजेचं आहे, याही संदर्भाने चर्चा झाली. योगेश कदम, संजय शिरसाट या लोकांच्या संबंधाने असणारे अनेक कागदपत्र आणि पुरावे, फार मोठी फाईल पेनड्राईव्ह सकटची आणि काही हनी ट्रॅपशी संबंधित अशी एक मोठा दस्तावेज आज आमचे नेते सन्माननीय अनिल परब साहेबांनी माननीय महामहिम राज्यपाल महोदयांना सुपूर्द केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.